नदी उगमस्थान व परिसरात दिनांक सोळा ऑगस्ट पासून अधूनमधून झालेल्या पावसाने सोनद नदी प्रवाहाचे उतरवलेले पाणी यामुळे कळमसरा येथील आंबाडी धरण शंभर टक्के भरले. त्याचा सांडवा निघाल्याने नदी नैसर्गिक प्रवाहानुरूप वाहू लागली. जलप्रवाह मोठा झाल्याने नदीला पूर आला. यातून पुराचे पाणी नदी शेजारील बांधावर गट नंबर सहाशे पंचेचाळीस ऑब्लिक सेहेचाळीस वर मीराबाई माणिक भिवसने या महिलेच्या शेती सिंचनासाठी असलेल्या विहिरीस छेडून गेले. त्यामुळे पन्नास फूट खोल बांधीव विहीर अचानक कोसळली. यामुळे विहिरीवर दोन कार्यान्वित असलेले पंपही दबले गेले व इतर सिंचन साहित्य यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नैसर्गिक आपत्तीचा हा भाग असून पंचनामा होण्याची अपेक्षा या शेतकरी पुत्राने केली होती. त्यानुसार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचनामा करण्यात आला असून याबाबत वरिष्ठांना पंचनामाचा अहवाल सादर करून लवकरच नुकसान भरपाई मिळवण्यासाठीचे प्रयत्न करण्यात येतील. याबाबतची माहिती तलाठी मोहन कुलकर्णी यांनी आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता दिली आहे.
मी मीराबाई माणिक भिवसने यांचा मुलगा आहे आणि मी माझी विहीर कोसळली आणि मा कोसळल्यानंतर माझ्याकडं रु- पैसे नाही आहे, तर मी पत्रकारला हे दिलं तर शासनाने हे काम करून द्यावे, हे माझी इच्छा आहे. आणि हे प्रत्येकाचं होय असं माझंच नाही, प्रत्येकाचं होय असं काम माझं हे नम्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.